संजय भाऊ बोथराजी यांच्या शेतामध्ये रॉकी 34-34 ची लागवड केलेली आहे आणि प्लॉट सुद्धा चांगल्या पद्धतीचा आहे. याला तर खालतून संपूर्ण बोंड फुटलेले आहे. अंदाजे बोंड किती असतील?
अंदाजे
तरी 90 ते 100 पर्यंत अंदाज आहे या बोंडाचा.
100 पर्यंत अंदाज आहे.
आज आपण दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड तर्फे एका शेतामध्ये दफ्तरीचं कॉटन लागवड झालेली आहे, दफ्तरी रॉकी 34-34. आणि त्या प्लॉटवरती आपण आता एका शेतकऱ्याकडे शेती बघण्याकरिता आलेलो आहोत. तुमचं नाव काय?
निंबाजी दमडू आत्रा.
निंबाजी दबुळ आत्राम. हे जे मानकापूरला शेती आहे आणि तुम्ही याच्यावरती पाहणी करता पूर्ण आणि मेंटेनन्स सुद्धा ठेवत असता.
पाहणी करतो. हा हा.
तर हे इकडे बघा बरं, आता कशी काय कॉटन लावली आहे ती.
हो.
हे कॉटन किती बाय कितीवर लागवड केलेली आहे तुम्ही? असं अंतर किती आहे याचं?
4 बाय 1 वर. 4 बाय 1 वर.
4 बाय 1 वर. पूर्ण 4 बाय 1 वरच आहे लागवड केलेली आहे.
हो हो. हो हो.
हिचा वेचा केला नाही का अजूनपर्यंत तुम्ही?
नाही, अजून करत आहे.
वेचणी व्हायची आहे.
वेचणी व्हायची.
कापूस तर भरपूर प्रमाणात फुटलेला आहे.
हो.
हा?
हो.
याला तर खालतून संपूर्ण बोंड फुटलेले आहे. अंदाजे बोंड किती असतील?
अंदाजे
तरी 90 ते 100 पर्यंत अंदाज आहे या बोंडाचा.
100 पर्यंत अंदाज आहे.
हा प्लॉट फुटलेला आहे आणि समोरचा प्लॉट फुटायचा आहे अजूनपर्यंत, हिरवा दिसून राहिलेला आहे.
हो. हो हो हो.
तरी तिकडे अशाच प्रमाणे बोंड आहेत का?
हो, तिकडे तसेच प्रमाणे बोला.
हा, या झाडाला तर भरपूर प्रमाणात बोंड दिसून राहिले.
हो हो.
यांच्या शेतामध्ये किती एकरची लागवड केलेली आहे? किती एकर आहे यांचं पूर्ण शेत हे?
पूर्ण 7 एकर.
7 एकर मध्ये आहे.
हो हो.
रॉकीच्याच आहे पूर्ण, रॉकीचीच लागवड झालेली आहे.
पूर्ण राखी. हो हो.
याचे बोंड सुद्धा 5 कप्पलचे आहेत आणि बोंड सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि खालचं बोंड ज्या साईजचं आहे त्या साईजचे बोंड वर सुद्धा लागलेले आहे.
हो हो.
या संपूर्ण तासामध्ये ज्या तासाकडे गेलो आपण त्या सुद्धा तासाला संपूर्ण बोंड भरपूरच प्रमाणात दिसून राहिलेले आहे. शेंड्यापर्यंत बोंड परिपक्व झालेले आहे आणि बोंडाची साईज सुद्धा मोठी आहे. आपण आता जे धुऱ्याकाठचं लाईन आहे ती संपूर्ण फुटल्या गेलेली आहे आणि हा संपूर्ण प्लॉट जो आहे प्रत्येक झाडालाच भरपूर प्रमाणात बोंड दिसून राहिलेले आहे.
तरी आपण आता जिकडे फुटलेले बोंड नाही आहे तिकडे आपण आता थोडं जाऊन बघूया.
हो. हो हो.
चला बरं तिकडे दाखवा बरं थोडं हे हिरवं जे आहे झाड तिकडे.
हो हो.
काका, आपण आता तिकडला भाग बघितला होता, हा जो फुटला आहे ना पूर्ण, आणि आता हा अर्ध्यामध्ये आलेलो आहोत आपण जिकडे हिरवी कपाशी दिसून राहिली.
हा. हो. हो. हो.
हा इकडला भाग कसा नाही फुटला?
ह्या चिबडी भाग आहे जी इकडला.
चिपडी भाग आहे का?
हो, म्हणून थंड होऊन आहे.
म्हणजे इकडे पाणी साचून राहते.
पाणी साचून राहत म्हणून थंड होऊन आहे.
हा, थंडावलेली आहे.
हो, म्हणून फुटलं नाही बरं.
व्हेरायटी तर एकच आहे ना पण दफ्तरीची रॉकी 34-34.
हो, व्हेरायटी एकच आहे. हो हो.
याला तर भरपूर प्रमाणात बोंड दिसून राहिलेले आहे, याचे फुटलेले नाही आहे अजून.
फुटले नाही.
एका याला जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 ची सिरीज लागलेली आहे.
हो, एका फांदीला.
याला सुद्धा 1 2 3 4 5 6 7 7 8 7 8 प्रत्येक फांदीला 7-8 बोंड लागलेली आहे.
हो हो.
म्हणजे हा तुमचा संपूर्ण भाग हिरवा आहे.
हो हो, पूर्ण इकडे.
हा फुटायचा आहे अजूनपर्यंत, फुटलेला नाही आहे.
हो. हो हो.
आणि प्रत्येक झाडाला बोंड सुद्धा त्याच प्रमाणात आहे, तेवढ्याच प्रमाणात.
हो, त्याच प्रमाणात जा. हो, इकडे
हा पूर्ण भाग चिबडतो का?
हो हो, पूर्ण भाग चिबड.
चिबडलेला आहे.
हो.
हा हा, पण बोंड तेवढेच आहे ना जिकडे तिकडे जे फुटलेले आहे त्याच पद्धतीचे बोंड आहे इकडे सुद्धा.
बोंडे बोंडे सारखेच आहे इकडे. हो. हो.
बोंडाची साईज मोठी आहे, इथे डबल बोंड लागले, म्हणजे बोंड सारख्याच प्रमाणात आहे दोन्ही साईडने.
हो हो, इथं. हो हो.
तरी आपण आज हा रॉकीचा प्लॉट बघितलेला आहे आणि जो माथ्यावरचा भाग आहे तिकडे बोंड फुटलेले आहेत आणि हा जो पाणी साचून राहणारा भाग आहे याच्यामध्ये बोंड फुटायचे आहे.
हो. हो.
तरी कापूस किती 28 क्विंटल होईल का एकरी?
हो हो.
हा, कारण बोंड भरपूर प्रमाणात आहे तुमच्या याला.
हो. बोंडे हो हो.
तरी शेतकऱ्यांनी हा जो प्लॉट बघितलेला आहे हा पोहणा येथे संजय भाऊ बोथराजी यांच्या शेतामध्ये रॉकी 34-34 ची लागवड केलेली आहे आणि प्लॉट सुद्धा चांगल्या पद्धतीचा आहे. यांच्याकडे पुष्पा सुद्धा आहे, दफ्तरीची पुष्पा कॉटन, पण ते पलीकडल्या शेतामध्ये आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे काही प्रॉडक्ट बघायचे असतील तरी Daftari agro private limited YouTube चॅनलवरती तुम्ही सर्च केलं तर दफ्तरीची सर्व माहिती तुम्हाला कॉटन, सोयाबीन, गहू, तीळ सर्व प्रकारची माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती दफ्तरी ॲग्रोच्या नावाने मिळतील.